नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मानव मालवण येथील राजकोट जिल्ह्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संतापाची लाट उसळली. या मुद्द्यावरून विरोधकांनी आंदोलने करत महायुतीच्या सरकारला धारेवर धरले. या प्रकरणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील माफी मा माफी मागितल्याचं समोर आलंय. मात्र या माफीनाम्यानंतर ही राजकीय माफी असल्याची टीका विरोधकांनी केली. तसेच आता या प्रकरणावरून शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. या प्रकरणी देशाचे पंतप्रधान करत काय आहे असं देखील त्यांनी टोला लगावला. शिवरायांचा पुतळा कोसळल्याचा निषेध करण्याची महाविकास आघाडी उद्या मोर्चा काढणार आहे. मात्र या मोर्चाला अद्यापही पोलिसांची परवानगी मिळालेली नाही. मात्र या यावर आता संजय शिरसाटांनी भाष्य भाष्य करत संताप व्यक्त केला. महाविकास आघाडी हा पक्ष कोणताही विषय गंभीर्याने घेत नाही, त्यामुळे महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्यात, तसेच जाती जातीमध्ये देखील दंगली घडवायच्यात असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.